आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी एक लोहम अंतर्गत मौजे अतीट येथे क्रांतिसिंह नाना पाटील पशुवैद्यकीय महाविद्यालय शिरवळ यांच्या सहकार्याने राज्यव्यापी वंध्यत्व निवारण अभियान दोन हजार तेवीसचे औचित्य साधून अतीट गावात वंध्यत्व निवारण शिबिर पार पडले. या कार्यक्रमासाठी क्रांतिसिंह नाना पाटील पशुवैद्यकीय महाविद्यालय शिरवळ येथील तज्ज्ञ प्राध्यापक डॉक्टर रांगणेकर, डॉक्टर शेलार, क्रांतिसिंह नाना पाटील पशुवैद्यकीय महाविद्यालय प्राध्यापक वर्ग आणि विद्यार्थ्यांसमवेत तसेच गावचे विद्यमान सरपंच रुपालीताई जाधव जाधव आणि समस्त सदस्य व सन्माननीय ग्रामस्थ यांचे विशेष सहकार्य. कार्यक्रमात पन्नास जनावरांचा सहभाग तसेच उपस्थित पशुपालकांना वंध्यत्व निवारण औषधोपचार, खनिज मिश्रण वाटप, सुधारित बियाणे वाटप व जंत निर्मूलन औषधीचे वाटप. पशुपालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कार्यक्रमासाठी खंडाळा तालुक्यातील पशुसंवर्धन विभागाचे डॉक्टर दर्शन काकडे व डॉक्टर अक्षय मोटे सहकारी उपस्थित होते.